श्री स्वामी समर्थ. इकडे स्वामी रोजच्याप्रमाणे बाळाची वाट पाहत असतात. तो बाळ आज आला नाही. स्वामींना वाटले की बाळ कुठेतरी गेला असेल, म्हणून स्वामी समर्थ जरा निवांत बसले. इतक्यात स्वामींचा एक भक्त स्वामींकडे येतो आणि स्वामींना म्हणतो की स्वामी स्वामी माऊली, मी तुम्हाला आज भेटायला आलो आहे. तुमची मला खूप आठवण येत होती. तुम्हाला भेटायला कधी येईल असे मला वाटत होते, पण तो क्षण आलाच आणि ती संधी मला मिळालीच. स्वामी म्हणाले, माझ्या भक्ता, कसा आहेस तू? तेव्हा तो भक्त म्हणाला, स्वामी माऊली, तुमच्या कृपेने आम्ही खूप सुखी आहोत. कोणतेही संकट आमच्यावर आले की तुम्ही लगेच धावून येता. स्वामी म्हणतात, माझ्या भक्ता, जो माझी मनापासून सेवा करतो आणि मला कळकळीने हाक मारतो त्याच्या पाठी मी सदैव असतोच. स्वामी म्हणतात, माझ्या भक्ता, वेळ सगळे ठीक करत नाही, ती फक्त आपल्याला ठीक दिसायचे शिकवते. आपल्या मनातले वादळ तसेच असते, फक्त आपण त्यावर गप्प राहायचे आणि हसायचे. कधी काळी ज्या गोष्टीसाठी रात्रभर विचार करत होतो, रडत होतो, त्या गोष्टीवर आज फक्त शांत बसतो आणि नजर फिरवतो. आणि वेळ नाती सुधारत नाही, ती फक्त दाखवते की कोण खरे होते, कोण खोटे होते. ते दुःख नाही कमी करत, तर फक्त आपल्याला शिकवते. बाळा, काही गोष्टींना तोंड दिल्याशिवाय जगणे पण शक्य होत नाही आणि जर काही गोष्टी स्वीकारण्याशिवाय आयुष्यात पर्यायच नाही. माझ्या बाळा, तुला समजले का? तो भक्त म्हणतो, होय स्वामी माऊली. स्वामी म्हणतात, डोळा डोळे जगातली प्रत्येक गोष्ट वस्तू बघतात, पण डोळ्यांच्या आत जर काही गेले तर ते बघू शकत नाहीत. त्याचप्रमाणे दुसऱ्यांच्या चुका माणूस बघू शकतो, पण स्वतःमध्ये असणारे दोष कधी कधीच तो बघत नसतो. बाळा, मेहनत तेच करतात ज्यांच्या मनात परिस्थिती बदलण्याची जिद्द असते. कारण बहाणे बहाणे तर प्रत्येकाकडे असतात, पण परिस्थिती बदलणारी फार कमी असतात. पण माझ्या भक्ता, तू मला अजून विसरला नाहीस. तो भक्त म्हणतो, स्वामी माऊली, मी कसा तुम्हाला विसरेन? तुमच्यामुळेच तर आज आम्ही सुखी आहोत. तो भक्त म्हणतो, स्वामी माऊली, दृष्टी जाईल जेथे जेथे, स्वामी माऊली दिसावे तेथे तेथे. ऐसी भक्ती करिता दृढ संकल्प, स्वामी कृपा निश्चित दया. हे ऐकून स्वामी त्याच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवीत म्हणतात, शाबास माझ्या भक्ता. स्वामी म्हणतात, भक्ता, आयुष्यात फक्त तुम्ही चांगली कर्म करत जा, तुमचे चांगले करायचे काम हे आमच्यावर सोडून द्या. तेव्हा तो भक्त म्हणतो, स्वामी माऊली, लहानपणी मला समजत नव्हते मंदिरात गेल्यावर लोक का रडायची, पण आज मला कळले की जेव्हा आपले मन थकते आणि आपल्याला वेदना असह्य होतात आणि आपला आपला कोणीतरी अपमान करतात तेव्हा फक्त सावरायला आपणच येता. स्वामी म्हणाले, हो बाळा, तुम्हाला सावरायला आम्हालाच यायला लागते. बाळा, जीवनात अहंकार कधी करायचा नाही. अहंकारापेक्षा नम्रतेचे मोल खूप मेहनत असते आणि हीच नम्रता माणसाला यशाच्या शिखरावर घेऊन जाते. बाळा, हे कायम तू लक्षात ठेव. बाळा, काही माणसे अशी असतात की परिस्थिती वाईट असली की माणूस नशिबाला दोष देऊन मोकळा होतो, पण चांगले दिवस आल्यावर तो नशिबाचे आभार कधीच मानत नाही. काय बाळा, बरोबर आहे की नाही? तो भक्त म्हणतो, होय स्वामी माऊली, बरोबर आहे. स्वामी म्हणतात, बाळा, कधी कधी समजत नाही तरीही देवाच्या योजनेवर मनापासून विश्वास ठेवावा लागतो, कारण त्याचे नियोजन आपल्याला नेहमी योग्य ठिकाणी नेते. तेव्हा तो भक्त म्हणतो, हो स्वामी माऊली, बरोबर आहे तुमचे, मला पटले. बाळा, ज्याने आयुष्यात संकटावर मात केली आहे तीच व्यक्ती इतरांना आनंद देऊ शकते, कारण आनंदाची किंमत त्याच्या एवढी कोणालाच माहीत नसते. तेव्हा तो भक्त म्हणतो, स्वामी माऊली, संकटे कितीही मोठे असू द्या, फक्त तुमचे नाव घेतले की आम्हाला मार्ग सापडतो. स्वामी म्हणतात, बाळा, आयुष्यात संगत चांगली करा, कारण संगत चुकली तर आयुष्याची दिशा बदलते, म्हणून संगत चांगल्याचीच करा. बाळा, जीवनातल्या प्रत्येक पहाटेला सामोरे जा, कारण नवीन दिवस म्हणजे संधी. चुका सर्वांच्याकडून होतात, पण शिकणे फक्त ज्ञानी येतात. मन स्वच्छ ठेवा, विचार चांगले ठेवा आणि आपलेपणा जपा. खरी संपत्ती आहे बाळा. दुसऱ्यांच्या सावलीत तुम्ही स्वतःची स्वतंत्र सावली कधीच बनवू शकत नाही. त्याप्रमाणे एकट्याला उन्हात उभे राहणे लागेल. बाळा, काही माणसे स्वप्न बघतात पण ते प्रयत्नच करीत नसतात. बाळा, स्वप्न पाहणे महत्त्वाचे आहे, पण त्यासाठी मेहनत करणे आणखी महत्त्वाचे आहे. प्रयत्न न करता स्वप्न पूर्ण होतच नाहीत. बाळा, संकट आल्यावर कधीच पळून जाऊ नका. स्वामी त्या भक्ताला म्हणतात, बाळा, तुला तुलाच घरी जायचे नाही का? तो भक्त म्हणतो, स्वामी माऊली, मला तर वाटते की इथून जाऊच नाही घरी. किती दिवसांनी तुम्ही मला भेटलेत, असे वाटते की तुमच्या चरणांना घट्ट मिठी मारून ठेवावी. तेव्हा स्वामी म्हणतात, बाळा, तुला घरी जावेच लागणार ना, तुझी घरातली माणसे वाट पाहत असते. बाळा, तुला माझी आठवण आली की ये माझ्याकडे. हे बघ बाळा, तुला कोणतीही चिंता सतावत असेल तर आणि तू कोणत्याही अडचणीत सापडलास तर फक्त माझे मनापासून नाव घे आणि आम्हाला मनापासून हाक मार, तुला मार्ग मिळून जाईल. तेव्हा तो भक्त म्हणतो, स्वामी माऊली, तुमच्याशिवाय आम्हाला या जगात कोणीच नाही हो. खरोखरच स्वामी माऊली, मला इथून जावेसे वाटतच नाही. स्वामी म्हणतात, बाळा रडू नकोस, आम्ही आहोत तुमच्या पाठी, काळजी करू नकोस. स्वामींचे बोलणे ऐकून तो भक्त घरी जायला निघतो आणि स्वामीला नमस्कार करून तो स्वामींना म्हणतो की स्वामी माऊली, आमच्या पाठी तुम्ही सदैव राहा. तो भक्त जातो तेव्हा स्वामींच्या डोळ्यातून पाणी येते. बघा, देव पण रडतो ना. श्री स्वामी समर्थ.